ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पंढरपूर नगरपरिषद निवडणूक, भाजपच्या जुन्या समर्थकांची नाराजी. पंढरपूर नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाल्यानंतर उमेदवारीसाठी मुलाखत प्रक्रिया सुरू असतानाच पंढरपुरात सत्ता असो अथवा नसो, मागील 30 वर्षापासून पक्षाने दिलेली जबाबदारी पार पाडणाऱ्या काही माजी पदाधिकारी व भाजपच्या जुन्या समर्थकांनी बैठका घेत आपल्यावर अन्याय होतोय, आपल्याला दुर्लक्षित केलं जातंय अशी खंत व्यक्त केल्याचं दिसून आलं आहे.
आमदार समाधान आवताडे यांच्या समोरही याबाबत नाराजी व्यक्त करण्यात आलेली होती. आता या भाजपच्या काही जुन्या समर्थकांना भाजपचे अनेक वर्ष निष्ठावंत म्हणून काम करीत आलेले माजी संघटन सरचिटणीस शंतनू दंडवते यांनी पक्ष विस्तार आणि पक्षाची वाटचाल डोळ्यासमोर ठेवून जबाबदारी पार पाडावी अशी विनंती केली आहे.
नमस्कार, मी शंतनू वासुदेव दंडवते, भारतीय जनता पार्टी माजी संघटन सरचिटणीस, पंढरपूर शहर. गेले 30-35 वर्षापासून संघ, विद्यार्थी परिषद आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पंढरपूर शहरामध्ये आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. आज पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक, त्या संदर्भात काही वेगवेगळे प्रश्न, काही वेगवेगळ्या अफवा किंवा काही वेगवेगळे टीका टिप्पणी केली जाते. त्या माध्यमातून मी माझं एक आव्हानात्मक आमच्या सर्व कार्यकर्त्यांना, आजी माजी पदाधिकाऱ्यांना, हिंदुत्ववादी संघटना असतील, मग आमच्या संघाचे स्वयंसेवक असतील, पदाधिकारी असतील, विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते पदाधिकारी असतील, आमच्या दुर्गा वाहिनीच्या महिला कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, सर्वांना एक आव्हान करू इच्छितो. त्या संदर्भात मी तुमच्यासमोर दोन शब्द बोलू इच्छितो.
नुकतंच भाजपच्या काही जुन्या म्हणणाऱ्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी एक बैठक घेतली होती आणि त्या बैठकीमध्ये अशी नाराजी व्यक्त केलेली होती की आम्ही जवळपास 30 वर्षापासून भाजपचं काम करत आलो आणि आम्हाला दूर ठेवलं जाते, उमेदवारी निश्चित करतानाही आणि या सगळ्या निवडणूक प्रक्रियेपासून पक्षाच्या आम्हाला दूर ठेवलं जाते, अशी एक टीका त्यांनी केलेली होती आणि त्याची नाराजी मोठ्या प्रमाणात व्यक्त केली होती बैठक घेऊन. तुम्ही त्यांना काय सांगाल?